नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी 2026 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत जाऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला आठवतच असेल की मी 2 तारखेचं जे विश्लेषण केलं होतं, 1 तारखेला जेव्हा मार्केटमध्ये सेलिंग आलं होतं आणि बजेटमुळे हे सेलिंग झालं होतं, 2 तारखेचं विश्लेषण केलं होतं तेव्हाच सांगितलं होतं की आता मार्केटमध्ये खाली जायला फार काही स्कोप उरलेला नाहीये, थोडंफार खाली जाऊ शकतं पण मार्केटमध्ये आता रिव्हर्सल येणार आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की 2 तारखेला आपल्याला एक थोडीशी वर गेलं, थोडं खाली आलं आणि मग वरच्या दिशेनं जायला सुरुवात झाली. आणि काल जे विश्लेषण केलं होतं मी आजच्यासाठी, त्यामध्ये पण मी क्लिअर कट सांगितलं होतं की सध्या थोडंसं म्हणजे तेजी होणार, ह्या लेवलच्या वर टिकलं तर आणखीन तेजी होणार हे फिक्स आहे, पण थोडंसं चित्र क्लिअर होत नाहीये असं मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्याचं कारण असं होतं, जेव्हा एखादी अशी मोठी घटना घडणार असते त्यावेळेला आपल्याला चित्र स्पष्ट होत नाही. म्हणजे ॲस्ट्रॉलॉजिकली आपल्याला एवढं माहीत होतं की तेजी होणार आहे. बरं, कालच आपल्याला जेव्हा व्हिडिओ केला तेव्हा हे माहीत नव्हतं की अमेरिकेमधनं ट्रेड डीलची घोषणा होईल आणि आपलं मार्केट आज खूप जास्त गॅप अप ओपन होईल, हे काही माहीत नव्हतं. पण आपल्याला 2 दिवसापासून हे माहीत होतं की आता मंदी जास्त होणार नाहीये, आता तेजी होणार आहे. पण मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की चित्र कदाचित उद्या स्पष्ट होईल, तर ते चित्र आज थोडंसं स्पष्ट झालंय. तुम्ही बघू शकता आज खूप मोठं गॅप अप ओपन झालं. जनरली काय होतं, खूप मोठं गॅप डाऊन ओपन झालं ना तर ते सस्टेन होतं. खूप मोठं जेव्हा गॅप अप ओपन होतं तेव्हा ते सस्टेन होताना अवघड असतं, टिकताना अवघड असतं.
आता काय झालं, खूप मोठं म्हणजे 26,300च्या आसपास हे ओपन झालं, थोडंसं वर गेलं, त्यानंतर खूप मोठं शार्प सेलिंग तुम्ही बघू शकता पहिल्या एका तासाभरामध्ये आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे 26,300 पासून आपण जर बघितलं तर जवळजवळ 25,650 पर्यंत, म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल की जवळजवळ 650 पॉईंटचं आपल्याला सेलिंग हे पहिल्या एक तासामध्ये बघायला मिळालं. आणि त्यानंतर काय झालं, त्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला खूप साईडवेज अशी मुवमेंट बघायला मिळाली. आणि ह्याच्यामध्ये आपण काही करू शकत नाही फारसं, म्हणजे ऑप्शन बाय करू शकत नाही, म्हणजे पुट बाय करू शकत नाही, कॉल बाय करू शकत नाही, ह्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. तर अशा वेळेला हे साईडवेज मुवमेंट झाली. आता प्रश्न असा आहे की उद्या काय होईल, आणि दुसरा प्रश्न असा आहे की मी जे म्हणत होतो ते चित्र आता स्पष्ट झालंय का, आजच्या दिवशी ते चित्र स्पष्ट झालंय का? आधी आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर बघूया की उद्या काय होईल. आता एक गोष्ट तर क्लिअर झाली आहे की मार्केटमध्ये आता तेजी होऊ शकते, पण ते तेजी होत असताना आज जे एकदम गॅपअप झालं त्याच्यामुळे थोडंसं क्लोजिंग वर आलंय आपलं आणि वरच्या दिशेनं जाताना आपल्याला दिसतंय. पण उद्या काय होईल, तर उद्या आपल्याला असं वाटतंय की ही जी गॅप तयार झाली, आता तुम्ही जर इथे बघितलं तर इथून इथपर्यंत एक गॅप तयार झाली, ही जी गॅप आहे ही थोडीशी किंवा पूर्ण उद्या भरली जाण्याची शक्यता आहे. पूर्ण भरणं थोडंसं अवघड आहे, पण थोडी आणखीन भरली जाण्याची शक्यता आहे. साधारणपणे असं होऊ शकतं की 25,600 म्हणा, 25,500 म्हणा, किंवा अगदी 25,500च्या थोडंसं खाली 25,400 पर्यंत तरी थोडंसं खाली येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर मग वर जाण्याची शक्यता आहे. आता हे झालं उद्या काय होऊ शकतं. बरं, दुसरा प्रश्न होता की चित्र क्लिअर झालंय का? एका बाजूनं क्लिअर आहे की तेजी होणार आहे, पण पूर्ण क्लिअर झालंय का? तर त्याचं उत्तर अजूनही नाही. कदाचित उद्या ते पूर्ण होईल. मला वाटत होतं आजच्या दिवसात ते क्लिअर होईल, पण आज क्लिअर झालं नाहीये, ते उद्या क्लिअर होईल आणि मग आपल्याला परवापासून एक व्यवस्थित दिशा, एक व्यवस्थित लेवल्स आपल्याला मिळायला सुरुवात होईल. सध्या आपल्याला काय वाटतंय, सध्या निफ्टीमध्ये आपल्याला असं वाटतंय की थोडंसं आणखीन खाली येऊ शकतं. किती खाली येऊ शकतं, तर साधारण 200-250 पॉईंट आणखीन इथून खाली येऊ शकतं आणि त्यानंतर मग आपल्याला एक बाउन्स बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारचं चित्र आता आपल्याला दिसतंय. असं जर झालं तर मग उद्या आपण म्हणू शकतो की चित्र आता स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर हे आपल्याला निफ्टीसाठीचं उद्यासाठीचं विश्लेषण असणार आहे. तर ह्या निफ्टीच्या विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करूया. बँक निफ्टीमध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की ह्या दोन लेवल आहेत, या आसपास कुठेतरी सेलिंग येऊ शकतं.
ओपनच वर झालं, तर त्यामुळे आपलं जे म्हणणं होतं की आता ह्या आसपास सेलिंग येईल, पण ओपन वर झाल्यामुळे तिथून सेलिंग आलं. सेलिंग येणार एवढी दिशा आपली बरोबर होती. आता हे जे काही इव्हेंट झाला त्याच्यामुळे खूप वर झालं आणि सेलिंग झालंय. आता इथे सुद्धा काय होईल, इथे सुद्धा थोडंसं आपण बघू शकता की पहिल्या एक तासाभरामध्ये मार्केट सेटल झालं होतं आणि त्यानंतर पूर्ण दिवस त्याच रेंजमध्ये आपल्याला बँक निफ्टीमध्ये ट्रेड होताना दिसलेला आहे. आता इथे पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की ही जी आपल्याला गॅप तयार झाली आहे ही गॅप कदाचित थोडीफार उद्या भरली जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासाठी काय होईल, किंमत थोडीशी खाली येऊ शकेल. साधारण किती खाली येऊ शकेल, तर बऱ्यापैकी खाली येऊ शकेल. म्हणजे साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की 59,500 वगैरेची किंमत 59,600 असेल किंवा 59,500 असेल तर इतकं खाली येऊ शकतो. म्हणजे साधारणपणे 500 पॉईंट, 400-500 पॉईंट आपल्याला बँक निफ्टी आणखीन खाली येऊ शकतं आणि त्यानंतर मग वर जाऊ शकतं असं आपल्याला दिसतंय. मी आज मुद्दाम ह्या ज्या Astro लेवल्स आहेत त्या सांगत नाहीये, मी एक अंदाज सांगतोय, कारण मी कालपासून सांगतोय की चित्र सध्या स्पष्ट नाहीये. तर त्याच्यामुळे चित्र एवढं स्पष्ट आहे की तेजी होणार आहे, पण एवढी मोठी व्हॉलेटिलिटी असल्यामुळे आपण थोडंसं शांत राहतोय आणि एकदा चित्र स्पष्ट झालं की मग आपल्याला पुढचा अंदाज आणि पुढच्या सर्व लेवल्स नक्की समजून येऊ शकतील. तर माझ्या मते निफ्टी आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणानंतर आपण थोडंसं पुढे जाऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करूया. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. आता तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या जॉईन बटनवर क्लिक करून आपल्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. यूट्यूबकडून आपल्या चॅनलवर ही फॅसिलिटी उपलब्ध झालेली आहे. जॉईन बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला चार ऑप्शन दिसतील. पहिला ब्रॉन्झ, दुसरा सिल्वर, तिसरा गोल्ड आणि चौथा प्लॅटिनम मेंबरशिप आहे. याच्यामध्ये आपल्याला गोल्ड आणि प्लॅटिनम ह्या दोन मेंबरशिपमध्ये खूप जास्त फॅसिलिटीज आहेत. तर त्यामुळे जर तुम्हाला मेंबरशिप घ्यायची असेल तर ह्या दोनपैकी कोणती तरी एक मेंबरशिप अवश्य घ्या. तुम्ही चुकून ब्रॉन्झ मेंबरशिप किंवा सिल्वर मेंबरशिप घेतली असेल तर तुम्ही अपग्रेड करून गोल्ड किंवा सिल्वर सुद्धा घेऊ शकता. तर ह्या मेंबरशिप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, जॉईन बटनला क्लिक केल्यावर तिथे यूट्यूबकडून तुम्हाला सर्व माहिती दाखवली जाईल. माझ्याकडून जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, माझा जो WhatsApp number आहे हा नंबर माझा WhatsApp मेसेजसाठीचा नंबर आहे, याच्यावर तुम्ही WhatsApp मेसेजद्वारे संपर्क करून ह्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी अधिक माहिती विचारू शकता. लक्षात ठेवा, या नंबरवर फक्त WhatsApp मेसेजद्वारे संपर्क करायचा आहे, कॉल करायचा नाहीये. या नंबरवर कॉल स्वीकारले जात नाहीत. तर हे झालं आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. आता आपण पुन्हा आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सेन्सेक्सचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर ह्या सेन्सेक्सच्या विश्लेषणानंतर आज मी तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की आजची जी मुवमेंट झाली याच्यामध्ये ओपनिंग नंतर एवढं सेलिंग आपल्याला का बघायला मिळालं. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुद्दाम मी हे सुरुवातीला सांगितलं नाही, कारण जे पटापट व्हिडिओ बघून संपवतात तर त्यांना मला हे काही सांगायचं नव्हतं. जे सिरियसली शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी मला ह्या गोष्टी सांगायच्या होत्या. मी हे व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगू शकलो असतो, पण मध्येच सांगतोय, याचं कारण आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता मी सेन्सेक्समध्ये तुम्हाला आजच्यासाठी काय सांगितलं होतं, या लेवल दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की ह्या लेवलच्या वर टिकलं तर जरी सेलिंग आलं तरी सुद्धा नंतर बाउन्स येऊ शकतो. जसं निफ्टीमध्ये सांगितलं होतं, जसं बँक निफ्टीमध्ये सांगितलं होतं, तसंच सेन्सेक्समध्ये सुद्धा सांगितलं होतं आणि ह्या लेवल दिलेल्या होत्या. पण मी काल जेव्हा सांगितलं तेव्हा निफ्टी बरोबर सेन्सेक्सच्या बाबतीत सुद्धा मी हेच सांगितलं की आत्ता लेवल देतोय, ह्या टेम्पररी लेवल आहेत, आपल्याला चित्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. हे चित्र का स्पष्ट होत नव्हतं त्याचं कारण आज माझ्या सुद्धा लक्षात आलं की असं काहीतरी मोठा इव्हेंट होणार असेल त्यावेळेला आपल्याला असं थोडंसं अस्पष्ट चित्र ॲस्ट्रोच्या साहाय्यानं दिसतं. दिशा आपल्याला करेक्ट कळते, पण एक्झॅक्ट आपण ज्या लेवल आहेत त्या व्यवस्थित त्यावेळेला आपल्याला काढता येत नाहीत. याचं कारण त्या दिवशी अशी काहीतरी मोठी मुवमेंट होणारी असते. तर आता काय होऊ शकतं, ह्याच्यात सुद्धा जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यात सुद्धा 200-250 पॉईंट अजून खाली जाऊ शकतं. 83,500 आहे, 83,400 आहे, अगदी 83,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. आणि त्यानंतर म्हणजे 500 ते 700 पॉईंट खाली गेल्यानंतर मग आपल्याला काय होऊ शकतं, एक बाउन्स येऊ शकतो. अशा प्रकारचं चित्र सध्या दिसतंय. याचं कारण इथे सुद्धा एक गॅप तयार झालेली आहे आणि ही गॅप थोडीफार का होईना भरून निघण्याचा प्रयत्न उद्या होईल आणि त्यानंतर तेजी झाली तर मग आपल्याला हळूहळू चित्र स्पष्ट होऊ शकेल. उद्याच्या विश्लेषणामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी क्लॅरिटी मी देऊ शकेन असं मला वाटतंय. आता मी जे मगाशी सांगितलं होतं, कारण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये एकसारखंच विश्लेषण आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त वेळ न घालवता आज हे ओपन झाल्यावर एवढं मोठं सेलिंग का आलं, निफ्टीमध्ये आपण बघूया हे एवढं मोठं सेलिंग का आलं, तर ह्याचं कारण असं आहे की नेहमी लक्षात ठेवा, खूप जास्त जेव्हा गॅप अप ओपन होतं अशा वेळेला पहिल्यांदा सेलिंगच बऱ्याच वेळेला बघायला मिळतं. आणि त्यात आज निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी होती आणि वीकली ऑप्शन एक्सपायरीचा आजच्या एक्सपायरीचा हा मी तुम्हाला चेंज इन ओपन इंटरेस्टचा चार्ट दाखवतोय. तुम्हाला हा चार्ट बघितल्यावर लक्षात येईल की आज खूप मोठ्या प्रमाणावर इथे शॉर्ट कव्हरिंग आपल्याला झालेलं दिसतंय. तुम्ही जर इथे सुद्धा बघितलं तर शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. तुम्हाला हे वरच्या बाजूला दिसतंय, हे लॉंग बिल्डअप दिसतंय, म्हणजे हे पुटचा ओपन इंटरेस्ट आहे जो पॉझिटिव्ह मध्ये आहे, कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे तो निगेटिव्ह मध्ये आहे. निगेटिव्ह मध्ये काय आहे, अनेक मोठ्या मोठ्या ट्रेडर्सनी कॉल शॉर्ट करून ठेवले होते. मार्केटमध्ये आणखीन मंदी होईल असं त्यांना वाटत होतं आणि म्हणून त्यांनी कॉल शॉर्ट करून ठेवले होते.
काल थोडंसं वर आलं तरी त्यांनी ते काही काढलं नव्हतं, म्हणजे आपल्याला ॲस्ट्रोचा अंदाज असल्यामुळे आपल्याला माहीत होतं की आता मार्केटमध्ये तेजी होऊ शकते, तर पण सर्वसामान्य लोकांना हे कळत नाही, तर त्यामुळे त्यांनी जे कॉल शॉर्ट केलेले होते ते त्यांना स्क्वेअर ऑफ करावे लागले आणि म्हणून कॉलचा जो आपल्याला इथे ओपन इंटरेस्ट दिसतोय हा निगेटिव्हमध्ये दिसतोय आणि त्याच्यामुळे आपल्याला काय झालं, आज शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली आणि म्हणून सेलिंग जरी झालं आज तरी खूप जास्त सेलिंग झालं नाही, 50% पर्यंत येऊन आपण थांबलोय. म्हणजे कालचं क्लोजिंग आणि आजचा हाय बघितला तर त्याच्या साधारण 50% लेवलच्या आसपास येऊन आज किंमत स्टेबल झालेली आपल्याला दिसतेय. त्याचं महत्त्वाचं कारण फक्त शॉर्ट कव्हरिंग झालं, नवीन बाईंग. आता हा काय आहे, 3 फेब्रुवारीचा डेटा आहे, म्हणजे आजच एक्सपायरी झाली, त्यामुळे ह्या डेटाचा आता उद्यासाठी काही उपयोग नाही. उद्यापासून जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, पुढच्या तारखेचा डेटा घ्यावा लागेल. तर तुमच्या लक्षात येईल की 10 फेब्रुवारीच्या एक्सपायरीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय, त्याचबरोबर लॉंग बिल्डअप पण झालेलं दिसतंय. आणि एक महत्त्वाची गोष्ट दिसते, तुम्ही ही लेवल बघू शकता, 25,500ला चांगला सपोर्ट तयार झालेला आहे, 25,800 आणि 26,000ला चांगला रेझिस्टन्स तयार झालेला आहे. त्यामुळे पुढच्या आठवड्यात ह्या दोन लेवलच्या आसपास किंमत आपल्याला राहील असं चित्र दिसतंय. याचं कारण थोडंसं खाली जरी आलं तरी 25,500ला चांगला सपोर्ट आपल्याला दिसतोय. आज आता ह्याच्या दृष्टीने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की 25,800ला पण रेझिस्टन्स तयार झालेला आहे. जेव्हा 25,800चा हा रेझिस्टन्स मोडेल त्यानंतरच आपल्याला काय दिसेल, मार्केटमध्ये आणखीन शॉर्ट कव्हरिंग दिसेल आणि मग हळूहळू 26,000च्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, कुठे सपोर्ट आहे, रेझिस्टन्स आहे, हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण अगदी शेवटी आलोय आणि जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ आपण बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.